स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. थंडीचा महिना चालू झाले ना, आपण आता आज पोपटी करणार आहोत. तर आपण त्याच्यासाठी साहित्य बघू. हा यो घेतले मडका ना, दुसरं बघा काय, या राजमाच्या शेंगा घेतले, या तुरीच्या शेंगा, अंडी घेतले, मक्क घेतले दोन तीन घेतले मीठ मसाला लावून, हे मासं घेतले मीठ मसाला लावून घेतले आणि हे चिंबोऱ्या घेतले त्यांना पण मीठ मसाला लावून घेतले, मीठ घेतले, हा मारमिटीचा पाला घेतले. आता आपण यामध्ये पाला टाकायचा आहे, असा गोल गोल पाला हे करायचा आहे. मारमिटीचा पाला हे औषधी असते, तो मस्तपैकी वास येते त्याचा, फ्लेवरसाठी चांगला असते. आता टाकू आपण गोल गोल. आता आपण शेंगा टाकून घेऊ थोड्या. आपण आता थोड्या शेंगा टाकू. हे आपण जरा दाबून घेऊ, जास्त नाही दाबायचा नाही तर अंडे फुट. हे आपण मा या मासे घेतले केले ना ते टाकून घेऊ, साईड साईडला ठेवून घेऊ. तो उभे आपण शेंगा टाकले ना आता थोड्याशा. आता थोडासा मारमिटीचा पाला टाकू. आपल्या सगळ्या चिंबोऱ्या दोन्ही ना त्या सगळ्या टाकायच्या. मारमिटीचा पाला टाकून घेऊ आपण जरा. आता यो हा चिकन राहिलेला आहे ना तो सगळा टाकू. नाही मक्क टाकू आपण. नाही अंडी पण टाकून घेऊ. पूर्ण भरायचा आहे आपल्याला मरका यो. नाही थांब, फुटणार नाही. आता मारमिटीचा पाला घेऊन हे करायचा आहे, पूर्ण भरायचा आहे, तो पॅक करायचा झाला पाहिजे असा.
मडका आपला हे करून भरून झाले. आता आपण ही पाऊण ते एक तास एक तास लागेल आपल्याला हे करायला भुजायला. आता आपण आगीन हे भुजू. आग पेटवलेली आहे. आता उभरा ठेवू, त्याच्यावर आग पेटवायची आहे आपल्याला.
हॅलो गाईज, इकडे वीस हजार काढ. इकडं आग लावून.
बघू शकता गाय, मम्मी आगीशा खेळते ना, आम्हाला सांगते आगीशा नाही खेळायचा. बघू शकता आता आपण पोपटी काढले, तिचा पानतच झाले.
आपण हे करून घेऊ मडका, जाम गरम आहे. I I चला आता आपण सगळा बदलून घेऊ. आवरा गरम जाम आहे हो.
परत घे जा.
हा बघा बघा सगळं
गरम लागते.
झाला. बघा आपली टोप पोपटी तयार आहे. हे मासे बघा कसे, हे बघा कसे मस्त भुजून झाले. नाही हे चिंबोऱ्यांचं फांगरं, चिंबोरी मक्क बघा हे सगळं मस्त आहे. ही आहे चिंबोरीची मस्त लागते.
ए जादू काय झाला?
काटा कर.
फांगरा खाते का तू?
बरोबर आहे. इकडे पिश.
काय तो
लेग पीस
थांब ना, हात
जे जरा आपला आठवू जे म्हणतात खाताना घेते का?
हम्म थांब ना, बोल जे.
या खावाला पोपटी मस्त झाले. तशी पोपटी आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.